माणसाच्या जीवनात आलं तर कोणती नाही कोणती कला असली पाहिजे, पण कलेचा वापर समाजाकरता करता आला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं मोठं शिक्षण घेतलं, पण शिक्षणाचा वापर फक्त स्वतः करता केलं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी घर बांधलं आणि घरे कोणाकरता बांधलं? पुस्तकाकरता घर बांधणारे महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, लक्षात घ्या. ते आहेत बाबासाहेब आंबेडकर की सूरज तो सूरज होता है, चमकना उसका काम. अरे सूरज तो सूरज होता है, चमकना उसका काम, लेकिन लाखों बुद्धिमान सूरज जिसने चमकाए, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर है उनका नाम. बाबासाहेब आंबेडकरांमुळे आम्हाला इज्जत मिळाली, इज्जत
इज्जत मिळाली आम्हा भीमा तुझ्यामुळे, इज्जत मिळाली आम्हा भीमा तुझ्यामुळे, घटना लिहून देशा जगलो तुझ्यामुळे, इज्जत मिळाली आम्हा भीमा तुझ्यामुळे, इज्जत मिळाली आम्हा भीमा तुझ्यामुळे.
भीमा अरे बाबासाहेबांनी क्रांती कोणती केली लक्षात घ्या. ज्या विद्यार्थ्याला वर्गाच्या बाहेर बसायला भेटलं, बाबासाहेब आंबेडकर वर्गाच्या बाहेर बसले, पण आज बाबासाहेबावर लोक पीएचडी करून राहिले. किती मोठी क्रांती आहे. बाबासाहेबांचे विचार कृतीमध्ये आम्हाला उतरवणं अतिशय महत्वाचं आहे. आम्हाला तथागत भगवान गौतम बुद्ध समजून घ्यावं लागणार आहे. यासाठी काय करा, पुस्तक वाचा. असा एक काळ होता, समोर मडका बांधलेला असायचं, मागे झाडू बांधलेला असायचं, पण आता आम्ही अधिकारी बनलो, आम्ही कलेक्टर बनलो, आम्ही मोठ्या पदावर जाऊन गेलो. बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, या तळ्याचं पाणी पिऊन लोक अमर होणार नाही ते मला माहिती आहे, पण ज्या तळ्याचं पाणी जनावर पितात, कमीत कमी माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे, त्यासाठी चवदार तळ्याचा सत्याग्रह. ते बाबासाहेब आंबेडकर आहेत.
हो सहारा दिला कोणी या गरीबाच्या लेकराला,
गरीबाच्या यांचा वाढवणार आवाज, आवाज वाढवा थोडा.
सहारा न दिला कोणी या गरीबाच्या लेकराला.
गरीबाच्या
आजचा बहुजन डॉक्टर कलेक्टर, आजचा बहुजन डॉक्टर कलेक्टर झाला तुझ्यामुळे, इज्जत मिळाली आम्हा भीमा तुझ्यामुळे, इज्जत मिळाली आम्हा भीमा तुझ्यामुळे.
त्या एकदा जोरात आज बोला भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की सुरेशदादा भोयर यांचं स्वागत चालू आहे.
जय.
एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं.
कुंभार ज्याप्रमाणे मडक्याला आकार देतो ना, त्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अख्ख्या बहुजन समाजाला आकार दिला रे. ते बाबासाहेब आंबेडकर समजून घ्या.
कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले, कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले, धिक्कारून गुलामीला तुझ्याकडे वळविले. ओ कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले.
आणि म्हणून आपलं नातं पुस्तकासोबत जोडा. व्यसनावर जो पैसा खर्च होतो तो चांगल्या कार्यात लावा. ते भीमाईने केले. अरे पत्नी कशी असावी, रमा मातेचं उदाहरण घ्या. बाबासाहेब आंबेडकर विदेशामध्ये जाऊन आले आणि रमा मातेच्या हातामध्ये एक रुपया ठेवतात आणि बाबासाहेब म्हणतात, रमा हा एक रुपया घे, लेकराची तब्येत बिघडली तर हा एक रुपया त्याच्या तब्येतीवर खर्च कर. पण रमा माता म्हणते बाबासाहेबाला, बाबासाहेब तुम्ही दिलेला हा एक रुपया मी असा कदापि खर्च करणार नाही, पण ज्या वेळेला तुम्ही विदेशातून उच्च शिक्षण घेऊन भारत देशात याल त्यावेळेला याच एक रुपयाचे गूळ आणि फुटाणे घेईन आणि आनंदाच्या भरात मी सर्वांना वाटून देईन. ते होती रमा माऊली. हे रमा माता कडू द्या, एवढी गरिबी भोगली
गरिबी नदी संसारात होती, तरी त्या भीमाला रमा साथ होती, तरी त्या भीमाला रमा साथ होती. भीमराव होते दिव्याच्या समान, भीमराव होते दिव्याच्या समान, आणि त्या दिव्याची रमा वात होती, आणि त्या दिव्याची रमा वात होती.
ही होती रमा माता. एवढी गरिबी भोगली रमा मातेनं, पण कधी तक्रार केली नाही.
नाही.
ती रमा माता कडू द्या. भीम शिक्षण घ्याया दूरदेशी
जाता गोवऱ्या थापत होती माता, गोवऱ्या थापत होती ती रमाई माता.
ती रमाई नाही खंत कधी संत भीमरायासाठी,
ओ भीमरायासाठी
करी कष्ट काम गाळोनिया घाम, करी कष्ट काम
गाळोनिया घाम, हसऱ्या मुखानी सदा गात होती, तरी त्या दिव्याला रमा साथ होती.
त्याग मूर्ती रमा माता की, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले की. या महापुरुषांनी तुमच्या आमच्या जीवनामध्ये प्रकाश पेरला.